अध्याय क्रमांक 1, श्लोक क्रमांक 31. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव, न चं श्रेयानमर्जुन हत्वा स्वजन हता वृथा. अर्थातच हे केशवा, मला विपरीत चिन्ह दिसत आहेत. युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. श्लोक क्रमांक 32. न कांक्षे विजयं कृष्ण न चं राज्यं सुखानि च, किनो राज्येन गोविंदं की भोगैर्जीविता. अर्थातच हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्यांनी तरी काय लाभ होणार आहे?